भाऊ, तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय नेमकं झालं या बैठकीमध्ये?
अरे कमाल आहे. मुख्यमंत्री महोदयांची भेट 288 आमदारापैकी मी एक आहे, तर मी भेटू नये का? माझ्या मतदारसंघातली कामं आहेत. माझ्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला 1,42,000 मतांनी निवडून दिलं आणि मोठी कामं आहेत, त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि ती त्यांच्याकडे पत्र दिली. आता ती कामं होतील अशी अपेक्षा आहे.
पण तुम्ही भेटता आणि असे वादग्रस्त खरं तर मुद्दे बाहेर येतात किंवा असाही आरोप तुमच्यावर केला जातो, का असं होतं नेमकं?
हे बघा, मला हे काय चाललंय माझ्या, आता याचा शोध पत्रकारितेने करावा, माध्यमांनीच करावा की नेमका ह्याच्यात काय आहे, मलाच का, मीच का?
नाही, पण काही ऑडिओ ऑडिओ पण व्हायरल होत आहे,
ऑडिओ वगैरे व्हायरल होत आहेत त्याच्यामुळे.
कसली ऑडिओ, कसली कसली कुठली ऑडिओ व्हायरल?
त्याबद्दल कशा कशा प्रकारे बघतायत?
तुम्हाला तरी माहिती का कुठली व्हायरल ऑडिओ होती?
हम्म.
माध्यम म्हणून तुम्हाला तरी माहीत आहे का की कुठली व्हायरल झालेली ऑडिओ आहे? Tell me. माध्यमांनी सुद्धा आपण एक जणांनी प्रश्न विचारला आणि लगेच दुसऱ्यांनी प्रश्न विचारायचा.
हम्म.
मी आता तुम्हाला प्रश्न विचारतोय तर व्हायरल कुठली तर तुम्हालाही सांगताय ना.
पण
प्रश्न असा आहे की आता मुख्यमंत्र्यांची देखील तुम्ही भेट घेतलेली आहे. एकूणच तुम्ही म्हणता हे विकास का नाही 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 प्रश्न असा आहे की एकूणच सध्याला जो वाद सुरू आहे.
तुम्हाला भेटा वाटत नाही का मला? मी कसला वाद, वाद कसला तुम्हालाही माहीत नाही काय वाद आहे.
हम्म.
फक्त माझ्यासारखा माणूस आहे बाबा, त्याला टार्गेट करायचं, माध्यमांनी करायचं. बोललो नाही ना एक वर्षभर, गप्प बसलो ना, सहन केलं ना आपल्या सगळं जे मन लागतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझा कशाचा विषय वादाचा, कुठली क्लिप व्हायरल ती सांगता येईना तुम्हाला, कुठला वादाचा मुद्दा मी विचारतोय तुम्हाला तेही तुम्हाला सांगता येईना.
हम्म.
नेमकं सांगितलं तर पाहिजे ना प्रश्न उपस्थित करताना की हा फलाना फलाना वादाचा तुमचा विषय काय, तुमचं काय मत आहे? ही व्हायरल अशी अशी व्हायरल क्लिप आहे, ही तुमची आहे.
हम्म.